नवीन आलेल्यांनी संयम बाळगावा, संजय राऊत यांना देशपांडे यांनी खोचक सल्ला दिलेला आहे. संदीप देशपांडे यांनी संजय राऊतांना हा सल्ला दिला.
मुळात काल विश्वप्रवक्ते असं म्हणाले की आम्हाला प्रश्न कोणी विचारू नये. गल्लीवरनं दिल्लीपर्यंत प्रश्न विचारांनी आम्हाला सल्ले देऊ नये की आम्ही कोणाला प्रश्न विचारायचे आणि काय विचारायचे. ताटातले जे चमचे असतात ना, त्यांनी चमच्याचंच काम करावं, त्यांनी बाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न आम्हाला करू नये. जे चमचे आहेत आजूबाजूचे तेच रोज ढिंडोरा पेटवतात सकारात्मक असल्याचा. पक्षप्रमुखांची इच्छा आहे की नाही हे आम्हाला अजून समजलेलं नाही, त्यामुळे त्यावर बोलायचा विषयच येत नाही.
मी वारंवार सांगतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन नेते किंवा भाऊच निर्णय घेतील, हे दोन भाऊच निर्णय घेतील. आज जे बोलतायत ते राजकारणामध्ये फार उशिरा आलेले. ठाकरे बंधूंना किंवा ठाकरे कुटुंबाला मी अनेक वर्ष पाहतो जवळून आणि ओळखतो, म्हणून मला माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही हे माझ्या इतकं कोणालाच माहीत नाही.